मित्रांनो, मी जे चाललेलो आहे, तुम्हाला जे हे नांगरलेल्या जमिनीसारखं दिसतंय ती ढेकळं नसून तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी एका धरणाच्या पात्रात आहे आणि हे धरण पूर्ण आटलेलं आहे. हे धरण पूर्ण आटण्याचं कारण एकच आहे की ज्यांना पुरंदरच्या जनतेनं निवडून दिलं त्यांच्या मनातील पुरंदरच्या जनतेबद्दलचं प्रेम कधीच आटलं होतं. गेले पन्नास वर्षापासून ते आटलेलंच आहे आणि म्हणून आता पुरंदरच्या जनतेनं ठरवलेलं आहे की आमचा साठवलेला सगळा रोष आक्रोश आम्ही यावेळी मतातून व्यक्त करणार आहोत आणि भविष्यात या धरणामध्ये हे असं दुष्काळाच्या ऐवजी पाणी असेल. आतापर्यंत जे पाणी शेतकऱ्याच्या डोळ्यात आहे ते पाणी राहणार नाही आणि या धरणामध्ये जे पाणी अजिबात दिसत नाही तिथलं पाणी अजिबात कमी होऊ देणार नाही. अशा प्रकारचा पुरंदर आणि या दुष्काळी भागातील जनतेनं निर्णय घेतला आहे. सगळी धरणं वर भोरवेल्ला मुळशीमध्ये आहेत आणि सगळं पाणी खाली बारामतीला जातं. मध्ये मात्र पुरंदर आहे तो सगळा ड्राय राहतो. पुरंदरवरती ठरवून अन्याय केला जातो. त्यामुळे आता पुरंदरच्या जनतेनं ठरवलेलं आहे, पुरंदरच्या बाहेरचा उमेदवार आजपर्यंत कधीच या प्रश्नांवरती बोलत नाहीत, ते सोडवत नाहीत आणि लोकांची पिळवणूक सतत होत राहील, छळवणूक सतत होत राहील, अडवणूक होत राहील, अशाच भूमिका मांडल्या गेल्या आहेत. आणि म्हणून पुरंदरच्या जनतेने सुद्धा यावेळी एक सुज्ञ निर्णय घेतला आहे की आपल्या हक्काचे प्रश्न सोडवण्यासाठी हक्काचा माणूस निवडून देणं. आणि म्हणून आम्ही तुम्हाला शब्द देतो की भविष्यामध्ये या धरणामध्ये एप्रिलच नाही तर मेच नाही, कोणत्याच महिन्यामध्ये असं तुम्हाला धरण आटलेलं दिसणार नाही. कायम हे धरण भरलेलं राहील आणि कायम इथल्या तरुणांचा रोजगार चालू राहील, अशा प्रकारची आम्ही भूमिका घेणार आहोत.
विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजय.